मी जयकुमार शिंदे, कोळकी जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी कोळकी जिल्हा परिषद गटाचा भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी आणि महायुतीचा उमेदवार म्हणून उभा आहे. कोळकी पंचायत समिती गणासाठी माझे सहकारी मित्र विकास नाळे हे उभे आहेत आणि जाधववाडी पंचायत समितीसाठी युवराज सस्ते उभे आहेत. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही उभे आहोत आणि खूप ताकदीनं ही निवडणूक आम्ही लढवणार आहे. आणि या जिल्हा परिषद मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी, या लोकांच्या मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी आणि या लोकांच्या म्हणजे जे काही छोटे मोठे रस रस कामं असतात, त्याच्यामध्ये पाण्यात रस्ते असतील, गावातले रस्ते असतील, त्याच्यामध्ये जिल्हा परिषद शाळांचा प्रश्न असेल, अंगणवाडी शाळांचा प्रश्न असेल, आरोग्याचे प्रश्न असतील आणि ह्या सगळ्या मुद्द्यावर ही निवडणूक आम्ही लढवणार आहे. आणि गेली 4-5 दिवस झालं, म्हणजे ज्या पद्धतीनं आम्ही प्रचाराचा नियोजन केलेलं आहे, आमचे सगळे सहकारी, खास करून कुळकीतले माझे सगळे सहकारी खूप ताकदीनं या निवडणुकीमध्ये काम करतात आणि गावामध्ये, कुळकी गावामध्ये तर मला अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या निमित्तानं मिळतोय. आणि गावागावामध्ये ज्या वेळेला फिरत असताना बदलाचं वारं आपल्याला ज्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये दिसतंय, या तालुक्यामध्ये आमदारकीची निवडणूक संपल्यानंतर आमदार भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी पक्षाचा महायुतीचा झाला, नगराध्यक्ष झाला आणि त्यानंतर आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आमचे आठीच्या आठी जिल्हा परिषद सदस्य आणि 16 पंचायत समितीचे सदस्य हे या ठिकाणी निवडून येणार आहे. आणि माझी मतदार राजाला विनंती आहे की शेवट या जे बदलतं फलटण आहे किंवा विकासाचं जे फलटण आहे, जे स्वप्न या तालुक्यामध्ये आहे की जे अपुरं स्वप्न राहिले, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मतदार बंधू भगिनींनी आम्हाला, खास करून कुळकी जिल्हा परिषद गटातील मतदारांनी ना खूप ताकदीनं आम्हाला मतदान करावं. आमचं चिन्ह कमळ आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आपण सर्व ताकदीनं मतदार माझ्या पाठीशी उभा राहाल. ज्येष्ठ नागरिक असतील, माझ्या लाडक्या बहिणी असतील, माझे युवक असतील, सगळेच त्यामध्ये मला मतदान करतील एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांच्याकडून मला मतदानाच्या रूपानं त्यांचं दान मताच्या मिळेल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.